सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी, तर Pik Vima वाटप हा सुरू झालेला आहे. तर मित्रांनो, या 16 जिल्ह्यांमध्ये आता लवकरच Pik Vima वाटप हा सुरू होणार आहे. तर मित्रांनो, हे कोणते जिल्हे आहेत आणि या जिल्ह्यातील कोणत्या शेतकऱ्यांना Pik Vima मिळणार आहे, तर या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, या जिल्ह्यांमध्ये खूप सारे अतिवृष्टी झाल्यामुळे खूप सारे पिकांचे या ठिकाणी नुकसान झालेले होते. तर ते नुकसानाची भरपाई करण्यासाठी आता सरकारने या 16 जिल्ह्यांना आता Pik Vima देण्याचे या ठिकाणी घोषणा केलेली आहे. तर यामध्ये कोणते हे 16 जिल्हे, तर आपण यामध्ये संपूर्ण सविस्तरपणे माहिती बघणार आहोत. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर या 16 जिल्ह्यांमध्ये 75% पीक विम्याचे वाटप आता या ठिकाणी करण्यात येणार आहे. तर राज्यातील 16 जिल्ह्यांमध्ये पावसाच्या खंडामुळे पिकांचे खूप सारे नुकसान झालेले, तर त्यामुळे आता या जिल्ह्यांमध्ये लवकरात लवकर Pik Vima वाटप हा सुरू करण्यात येणार आहे. तर अशा जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांना अधिसूचित कडून 25% Pik Vima रक्कम 21 दिवसाच्या आतमध्येच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणे अपेक्षित होते. तर Pik Vima अग्रिम रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा करण्यात आली असल्याची कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी या ठिकाणी माहितीसुद्धा दिलेली आहे. तर या राज्यातील Pik Vima कंपनीने दुसऱ्या टप्प्यात 48,12,000 शेतकऱ्यांना 1,958 लाख रुपये हे Pik Vima देण्याचे या ठिकाणी सांगितलेले आहेत. तर यामध्ये खूप साऱ्या शेतकऱ्यांना या ठिकाणी त्यांच्या अकाउंटमध्ये पैसेसुद्धा हे मिळाले. तर तुम्हाला सुद्धा या ठिकाणी पैसे मिळाले असतील तर तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवू शकता. तर त्याप्रमाणे आत्तापर्यंत संबंधित विमा कंपन्यांनी एकूण 1900 कोटी रुपये रक्कम देण्याचे मान्य या ठिकाणी केलेले आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी कोणते 16 जिल्हे तर आपण यामध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, सर्वात पहिला जो जिल्हा आहे तो म्हणजे नाशिक जिल्हा आहे. तर नाशिक जिल्ह्यातील लाभार्थीमध्ये जे शेतकरी, तर एकूण त्या शेतकऱ्यांची संख्या 3,50,000 इतकी आहे. तर या शेतकऱ्यांना आता 155.74 कोटी रुपये या ठिकाणी मंजूर करण्यात आलेले आहे. तर दुसरा जो जिल्हा आहे तो म्हणजे जळगाव जिल्हा. जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या ही 16,921 आहे. तर या शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी 4 कोटी 88 लाख रुपये मंजूर करण्यात आलेले. यानंतर जो पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे सोलापूर जिल्हा. सोलापूर जिल्ह्यासाठी सुद्धा 111 कोटी 41 लाख रुपये हे देण्यात आलेले. त्यानंतर जो सातारा जिल्ह्यामधले जे शेतकरी आहेत त्यांना सुद्धा या ठिकाणी 6 कोटी 74 लाख रुपये या ठिकाणी मंजुरी देण्यात आलेली आहे. त्यानंतर जो सांगली जिल्हा आहे, तर सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या 98,372 आहे. तर यांच्यासाठी या ठिकाणी 22 कोटी 4 लाख रुपये हे मंजुरी देण्यात आलेली आहे. त्यानंतर बीड जिल्ह्यातील लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या ही 7,70,574 आहे. तर यांच्यासाठी 241 कोटी 41 लाख रुपये या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. त्यानंतर जो सातारा जिल्हा, सातारा जिल्ह्यासाठी सुद्धा 6 कोटी 74 लाख रुपये देण्यात येणार आहेत. त्यानंतर जो सांगली जिल्हा आहे, सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा 22 कोटी 4 लाख रुपये हे देण्यात येणार आहे. त्यानंतर जो पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे बुलढाणा जिल्हा. तर बुलढाणा जिल्ह्यासाठी ह्यामध्ये शेतकऱ्यांची संख्या 36,358 आहे. तर यांच्यासाठी मिळणारी जी रक्कम आहे ती म्हणजे 18 कोटी 39 लाख रुपये आहे. तर यामध्ये 4,98,720 आणि मिळणारी रक्कम 218 कोटी 85 लाख ही एवढी देण्यात येणार आहे. त्यानंतर जो अकोला जिल्हा आहे, तर अकोला जिल्ह्यामधील लाभार्थी संख्या ही 1,77,253 आहे. यांच्यासाठी या ठिकाणी 97 कोटी 29 लाख रुपये हे त्यांना देण्यात येणार आहे. त्यानंतर कोल्हापूर जिल्हा, तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा सर्वात कमी लाभार्थी शेतकऱ्यांची या ठिकाणी संख्या, तर यामध्ये 228 एवढी लाभार्थी शेतकरी आहेत, तर यांच्यासाठी 13 लाख रुपये हे देण्यात येणार आहेत. त्यानंतर जो जालना जिल्हा आहे, तर जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा 3,70,625 शेतकरी आहेत, तर यांच्यासाठी 160 कोटी 48 लाख रुपये हे देण्यात येणार आहे. त्यानंतर जो परभणी जिल्हा आहे, परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा 206 कोटी 11 लाख रुपये या ठिकाणी मंजुरी देण्यात आलेली. नंतर जो पुढचा जिल्हा तो म्हणजे नागपूर जिल्हा. तर नागपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा 63,422 शेतकरी, तर यांच्यासाठी या ठिकाणी 52 कोटी 21 लाख रुपये हे त्यांना देण्यात येणार आहे. त्यानंतर लातूर जिल्ह्यासाठी सुद्धा 244 कोटी 87 लाख रुपये हे त्यांना पीक विम्याचे हे वितरित करण्यात येणार आहे. त्यानंतर जो अमरावती जिल्हा आहे, तर अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा या ठिकाणी 8 लाख रुपये हे यांच्या अकाउंटमध्ये देण्यात येणार आहे. मित्रांनो, हे होते 16 जिल्ह्यांची नावे. तर या 16 जिल्ह्यांना आता लवकरच या ठिकाणी पीक विमा वाटप हा सुरू होणार आहे. तर मित्रांनो, खूप साऱ्या शेतकऱ्यांना या ठिकाणी त्यांच्या अकाउंटमध्ये पैसेसुद्धा मिळालेले आहेत. तर तुम्हाला सुद्धा या ठिकाणी पैसे मिळाले असतील तर तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवू शकता आणि तुमच्या जिल्ह्याचे नाव हे कमेंट्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्याची जी सुद्धा नवीन अपडेट येईल ते तुम्हाला लवकरात लवकर समजत जाईल. तर मित्रांनो, अशा पद्धतीची नवीन अपडेट होती. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन अपडेट्स आपल्या चॅनलवर बघायला मिळतील. धन्यवाद.